नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत ती म्हणजे फार्मर MahaDBT, म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे काही अनेक एक खिडकी एक योजना असेल किंवा एकाच ठिकाणी अनेक योजनांसाठी फॉर्म भरता येणार होता, तो म्हणजे फार्मर डीबीटी. जे काही वेबसाईट असेल ते डीबीटी सध्या पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत बंद केल्यात आलेली आहे, कारण की त्याच्यामध्ये अद्ययावतपणा करण्यात येणार आहे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये वापरण्यासाठी किंवा डिजिटल तंत्रज्ञान त्याच्यामध्ये अनेक पर्याय वेगवेगळे वापरण्यासाठी त्यांचं जे काही साईटचं असेल किंवा पोर्टल असेल त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी अडचणी होऊ नयेत म्हणून त्याच्यामध्ये नवीन काहीतरी अपडेशन असेल तर ते अपडेशन केलं जाणार आहे. त्याच्यामुळं जे काही पोर्टल असेल ते पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत बंद असणार आहे. तुम्ही पाहू शकताय की स्क्रीनवर तुम्ही हे आपण तुम्ही इथं पाहू शकताय की तुम्हाला इथं सध्या लॉग इन करताना जे काही असेल ते इथं तुम्हाला डाव्या बाजूला इथं दिल्यात आलेलं आहे की हे पोर्टल जे काही असेल तर अद्ययावत करण्यासाठी तुमचं हे पोर्टल व तात्काळ काही कालावधीपुरतं तात्पुरत्या कालावधीसाठी बंद करण्यात आलेलं आहे. तुम्ही याच्यावरती सुरळीतपणे काम करण्यासाठी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही इथे लॉग इन करू शकता. नॉर्मली अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.